खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
लाभार्थ्यांपर्यंत कल्याणकारी योजना पोहोचवण्याचा संकल्प राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांचा उपक्रम. अर्थसंकल्पामध्ये विविध कल्याणकारी योजना या तयार केल्या असून त्याचा लाभ हा काही नागरिकांना माहीत नसून त्यांच्यापर्यंत तो लाभ कधीही पोहोचला नाही. काही नागरिकांना तर मिरज विधानसभा क्षेत्रातील बऱ्याचशा योजना माहीत होत नसल्यानं त्यांच्यापर्यंत या कल्याणकारी योजना पोहोचवण्याचा संकल्प राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अच्युत पवार गटाच्या मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांनी केला आहे. हा संकल्प त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत सुरू केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांच्या वाढदिवसानिमित्त व आमचे नेते माननीय इद्रिसभाई नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मिरज मतदारसंघामध्ये शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोचाव्यात, तळागाळापर्यंत शासनाची योजना पोचाव्यात या उद्देशानं आम्ही सर्व योजना एकत्रित संकलन करून त्या योजना प्रत्येक गावागावात, मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावात आम्ही या योजना घेऊन जाणार आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायत, सोसायटी या ठिकाणी हे याचं स्टॉल लावणार आहे आम्ही. आणि ह्या संदर्भात आमची जी टीम आहे ही टीम प्रत्येक गावात मोफत, कोणाचा एक रुपये न घेता प्रत्येकाला मोफत याचा लाभ देणार आहे आम्ही. आणि शासनाची योजना सर्व आम्ही मोफत फॉर्म भरून देऊन या त्यांना लाभ मिळवून देऊपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आहे. अशा पद्धतीनं साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आम्ही मिरज तालुक्यात राबवला आहे.
यामध्ये त्यांनी फिरत्या गाडी करून शासन आपल्या दारी या माध्यमातून विविध कल्याणकारी योजना मिरज विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावात पोहोचवणार असल्याचं सांगितलं आहे. या योजनेचा सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळावा हा त्यांचा मानस आहे. आजपासून या गाडीचं उद्घाटन झालं असून प्रत्येक ठिकाणी ही गाडी फिरणार असल्याचं महादेव दबडे यांनी सांगितलं. मिरज विधानसभा मतदारसंघातील सर्वांनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.